मुख्यमंत्र्यांच्या एकशे पन्नास दिवसाच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत बुलढाणा येथून जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री तथा बुलढाणा जिल्ह्याचे सहपालकमंत्री संजय सावकारे यांच्या उपस्थितीमध्ये आज दोनशे सत्तावन्न अनुकंपा उमेदवारांना तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून शिफारस प्राप्त उमेदवारांना नियुक्ती आदेश वाटप करण्यात आले आहेत. मुंबई येथील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण करण्यात आले. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील अनुकंपाधारक एकशे शहाऐंशी उमेदवार आणि लोकसेवा आयोगाकडून शिफारस प्राप्त एकाहत्तर असे एकूण दोनशे सत्तावन्न उमेदवारांना जिल्ह्याचे सहपालकमंत्री संजय सावकारे यांच्या शुभ हस्ते नियुक्ती आदेश वाटप करण्यात आले आहेत. या कार्यक्रमास आमदार संजय गायकवाड, भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विजयराज शिंदे, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख तसेच नियुक्ती उमेदवारांच्या परिवारातील सदस्य यावेळी उपस्थित होते.
आज नियोजन काय होतं साहेब दौऱ्याचं?
आज महाराष्ट्र शासनातर्फे एक मोठी भेट असं आपण त्याला म्हणूया, अनुकंपाचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी देण्यात आलेली आहे. सतरा सप्टेंबरपासून जो सेवा पंधरवडा सुरू केलेला होता दोन ऑक्टोबरपर्यंतचं, त्याच्यामधला एक भाग होता की अनुकंपाची ज्या काही जागा भरल्या जायच्या त्या काही क्लिष्ट पद्धती होत्या, त्याच्यामुळे वर्षानुवर्षे या जागा भरल्या जात नव्हत्या. त्याची एक सोपी पद्धत करून या अनुकंपा भरती लवकरात लवकर व्हावी आणि अनुकंपाचा हा अनुशेष कमी करावा किंवा संपवावा एक प्रकारे असा निर्णय घेण्यात आला होता. त्या अनुषंगाने प्रशासकीय अधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून सगळे नियम जे जुने होते ते बदलून सुटसुटीत असे नियम नवीन नियम केले आणि त्या अनुषंगाने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दहा हजाराच्या वर अनुकंपाच्या जागा प्लस एम पी एस सीच्या जागा अशा एकूण दहा हजाराच्या वर जागा एकाच वेळी नियुक्तीपत्र देण्याचा हा कार्यक्रम आज होता. त्यात भंडारा जिल्ह्यातीलही एकशे शहाऐंशी अनुकंपाच्या जागा होत्या, जवळपास एकाहत्तर जागा एम पी एस सीच्या होत्या. त्याचं नियुक्तीपत्र देण्याचा कार्यक्रम आज इथे होता. आणि बुलढाणा जिल्हा, सॉरी, पूर्वी भंडाऱ्याला होतं त्याच्यामुळे भंडाराच झाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तर इथेही कलेक्टर साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या कार्यक्रम घडवून आणलेला आहे. सगळा कार्यक्रम महाराष्ट्राचा जो होता तो लाईव्ह पण इथे दाखवण्यात आला होता आणि देशाचे पंतप्रधान यांनी तो संदेश दिला होता महाराष्ट्राच्या ज्या भरती आहे ते तातडीने कराव्या म्हणून.
त्या अनुषंगाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फ देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा शिंदेसाहेब या सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम हाती घेतला. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये अनुकंपाची भरती ही पहिल्यांदा झालेली आहे. सगळ्या लोकांना न्याय मिळाला. काही पोस्टिंगच्या थोड्याशा त्रुटी बाकी आहे, त्याच्या त्याची पूर्तता करून राहिलेल्या पोस्टिंगही दोन तीन महिन्यात करण्यात येतील असं माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं. आणि या लोकांनी आता प्रशासकीय सेवेत आल्यानंतर जनतेची कामं चांगल्या पद्धतीने करावी. जे कठोर अनुभव त्यांना आलेले आहेत तसा कठोर अनुभव त्यांच्यामार्फत लोकांना इतर होता कामा नये अशीच आमची अपेक्षा आहे की त्यांनी लोकांना चांगल्या प्रकारे सेवा द्यावी अशी आमची अपेक्षा आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे.
दसरा मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी दर हेक्टरी पन्नास हजार रुपये द्यावे अशी मागणी करण्यात आलेली आहे.
हे आमचे शासन म्हणून मुख्यमंत्री वगैरे त्याच्यावर बोलतो.